नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Center तुमचं स्वागत करतो. माऊली, आपण स्क्रीनवर एक बघू शकता, एक मंत्र दिलेला आहे. हा मंत्र जो आहे ओम आम श्रीम ह्रीम कुम कुर्माय नमः. हा जो मंत्र आहे हा तुमच्या आपल्या तुम्ही व्हिडिओच्या एंडपर्यंत बघा, हा नक्कीच तुमच्या खूप फायद्याचा असणार आहे. या मंत्राचा पहिले तुम्हाला विधी सांगतो. हा मंत्र जो आहे हा शक्यतो तुम्ही मंगळवारपासून सुरुवात करायचा आहे, रोज एकशे आठ वेळा म्हणायचा आहे, सलग किमान बहात्तर दिवस, कमीत कमी बहात्तर दिवस हा मंत्र म्हणायचा आहे. या मंत्राचं जेव्हा उद्यापन होईल, बहात्तर दिवस जेव्हा पूर्ण होतील तर त्र्याहत्तराव्या दिवशी तीन गरजू लोकांना ताजी फळं खाऊ घालायची आहे. तर हा मंत्र जो आहे माऊली हो, याचा फायदा असा आहे, तुमचं एखाद्याकडे उधार दिलेले पैसे अडकले असतील किंवा तुम्ही कुठे गुंतवलेले पैसे असेल ते तुमचे येणं असेल, तर जिथे असे पैसे आपले अडकून जातात आणि ते लवकर येण्याची कुठलीही शक्यता दिसत नाही, तेव्हा हा मंत्र खूप चमत्कारिकरित्या काम करतो. माऊली हो, हा मंत्र तुम्ही म्हणायला सुरुवात करा, अनुभव घ्या. बऱ्याच लोकांना याचा अनुभव आलेला आहे, खूप सकारात्मक परिणाम याचे दिसलेले आहेत. तुम्ही या मंत्राचा अनुभव घेऊन आपल्याला जे अडकलेले पैसे असेल, जे तुमचं अडकलेलं धन असेल ते नक्कीच पुन्हा मिळवू शकता, हे खात्रीने मी सांगतो. हा मंत्र करून बघा, खूप अनुभवी मंत्र आहे हा. भेटूया माऊली हो आपण नवीन विषयासह, तोपर्यंत नमो आदेश, जय श्रीराम.